Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय chavadinews.com. BREKING NEWSमहाराष्ट्रात महाविकास आघाडी फुटली, ठाकरेंच्या शिवसेने जाहीर केला मोठा निर्णय. महाविकास आघाडी फुटल्याची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात रंगली आहे. राज्याच्या राजकारणात 2019मध्ये अस्तित्वात आलेली मविआ फुटल्याची चर्चा सुरू झाली आहे. याचं कारण म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेली स्वबळाची घोषणा. सर्व स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा संजय राऊतांनी केली आहे. महानगरपालिका, झेडपी, नगरपंचायत निवडणुका स्वबळावर लढण्याचा नारा संजय राऊतांनी दिला आहे. संजय राऊत यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली आहे. आमच्या पक्षाच्या भूमिका पक्षश्रेष्ठी ठरवतील अशी प्रतिक्रिया काँग्रेसच्या नेत्यांनी दिली. तर राऊत असं का बोलतायत हे कळत नसल्याचं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. तर मविआ राहील की तुटेल याकडे आमचं लक्ष नाही, महाराष्ट्राला प्रगतीकडे नेण्याकडे आमचा प्रयत्न असल्याचं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावर अधिक बोलणं टाळलंय. मविआने एकत्र लढवावं की स्वतंत्र लढावं हा त्यांचा प्रश्न आहे, आमचा त्यांच्याशी संबंध नाही अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे मंत्री माणिकराव कोकाटेंनी दिली. मविआच्या फुटीची चर्चा सुरू असतानाच मविआच्या स्थापनेचा काळही तितकाच राजकीय घडामोडींचा होता. संजय राऊतांनी जरी स्वबळाची घोषणा केली असली तरी मविआतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने यावर सावध प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात त्या राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. एकंदरीतच या बातमीमुळे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.